सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
पाथर्डी तालुक्यातील तिसगाव या ठिकाणी इंदिरानगर परिसरातील काही महिला 3 दिवसांपूर्वी शौचालयाला जात असताना त्यांचं ड्रोनद्वारे शूटिंग केलं म्हणून शाब्दिक चकमक झाली. तर या प्रकरणी चौघांवर पाथर्डी पोलीस ठाण्यामध्ये ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल झालाय. 4 दिवस उलटूनही संबंधित आरोपींना अटक करण्यात आली नाही म्हणून दोषींवर कारवाई केली नसल्यानं शुक्रवारी 10 वाजता तिसगावमध्ये कडकडीत बंद पाळून वृद्धेश्वर चौकात निषेध सभा घेतली गेली. पोलीस धीम्या गतीनं तपास करतायत, दोषींना अभय देतायत असे सार्वत्रिक आरोप करत घोषणा देत आंदोलकांनी पोलीस प्रशासनाचा निषेध केलाय. यावेळी बहुजन समता पार्टीचे संस्थापक डॉक्टर मच्छिंद्र सकटे, महिला प्रदेशाध्यक्षा पुष्पलता सकटे, दलित महासंघाचे प्रदेशाध्यक्ष काशीनाथ सुलाखे, बहुजन समता पार्टीचे राज्य उपाध्यक्ष वसंत सकट, जिल्हाध्यक्ष शिवाजी बुलाखे, उपाध्यक्ष सीताराम शिरसाट, तालुका अध्यक्ष पोपट शिंदे, माजी सरपंच काकासाहेब शिंदे, अरुण रायकर, वहाब इनामदार, सतीश साळवे यांनी संयुक्तरित्या आंदोलनाचं नेतृत्व केलं.
या अन्यायाच्या विरोधामध्ये वाचा फोडण्यासाठी दलित महासंघाचे संस्थापक अध्यक्ष आणि बहुजन समता पार्टीचे अध्यक्ष डॉक्टर मच्छिंद्रजी सकटे साहेब इथं उपस्थित आहेत. आम्ही कालपासून इथं नगरमध्ये आहे आणि इथं या नगर जिल्ह्यामध्ये काय काय घटना घडतायत काय याचा आम्ही आढावा घेतला आणि इथं जी घटना घडलेली आहे ती घटनाच अशी आहे की माणुसकीला काळीमा फासणारी अशी घटना आहे. जे काय घडलं हे उघड सांगण्याची आम्हाला लाज वाटते, पण ही घटना ज्यांनी घडवून आणली त्यांना मात्र लाजा वाटत नाही. तर खरं तर ह्यांना लाजा वाटल्या पाहिजेत, असं काहीतरी आपण महिलांनी केलं पाहिजे. ही जी घटना घडली या वेळेला जी उपस्थित होते त्यावेळेला सुद्धा महिला होत्या, तर इथून पुढं ही जी घटना घडलेली आहे याचा आपल्याला आजपर्यंत आपण कायद्यानं याच्यावरती कारवाई झाली पाहिजे म्हणून आपण प्रयत्न करत आहोत. काल आम्ही भेटलो, त्यांच्यावरती गुन्हे दाखल केलेले आहेत असं आम्हाला समजलेलं आहे, परंतु आजही आम्हाला असं इथं कळतंय की गुन्हा दाखल करून सुद्धा त्या लोकांवरती कारवाई होत नाही, त्यांना अटक होत नाही. या आम्ही सत्तेसाहेब आता सांगतील, बोलतील, ते जे काही त्यांना वेळ देतील त्या वेळेच्या आत जर त्यांना अटक झाली नाही तर आपल्या हातात जे झेंडे आहेत त्या झेंड्याचे वरचे झेंडे काढून त्या काट्याने आपण त्यांचा बंदोबस्त आपण स्वतः करायची.
जानेवारी 2024 रोजी 5:30च्या सुमारास 5:30च्या सुमारामध्ये आमच्या ज्या दलित महिला शौचालयास उघड्यावर गेल्या असता या चार नराधमानं ड्रोनच्या सहाय्यानं त्यांचं जे चित्रीकरण, अश्लील असं चित्रीकरण केलं, त्याबाबत आम्ही पाथर्डी पोलिसात गुन्हा दाखल केलेला आहे. परंतु सदरचा गुन्हा हा आमच्या कार्यकर्त्यानं त्यांना पकडलं, त्याला जातीवाचक शिवीगाळ केली म्हणून फक्त ॲट्रॉसिटीचा गुन्हा त्या ठिकाणी दाखल केलेला आहे. या गुन्ह्याच्या बाबतीत एक वेगळा मार्ग निघावा म्हणून एक ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल केलेला आहे. त्याच्यावर प्रथमदर्शनी सायबर क्राईमचे गुन्हे दाखल व्हावे, 354 ड अ ड सारखा गुन्हा दाखल व्हावा आणि आरोपींना तातडीनं अटक व्हावी म्हणून या ठिकाणी आज निषेध सभेचं आयोजन केलेलं आहे. या निषेध सभेच्या माध्यमातून मी या आपणाला सर्वांना सांगू इच्छितो, प्रशासनाला सांगू इच्छितो की जर आम्ही 8 दिवसाचा कालावधी आम्ही आरोपीला अटक करण्यासाठी या ठिकाणी दिलेला आहे, जर 8 दिवसाच्या आत आरोपीला अटक केली नाही तर हा लढा आम्ही, हे तीव्र आंदोलन आम्ही महाराष्ट्रभर करू आणि आरोपींना अटक करण्यासाठी भाग पाडू, अन्यथा आम्ही पुढचं आंदोलन हे तीव्र पद्धतीनं करण्यात येईल. तरी माझी प्रशासनाला विनंती की त्यांनी ताबडतोब आरोपींना अटक करावी.
30 जानेवारीला या प्रकरणी जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक यांना निवेदन देऊन रास्ता रोको आंदोलन करण्याचा इशारा दिला होता. मात्र पोलिसांनी रास्ता रोको आंदोलनाला परवानगी न दिल्यामुळे वृद्धेश्वर चौकाजवळ निषेध सभा घेऊन दुपारी 12 वाजेपर्यंत संपूर्ण तिसगाव शहर या घटनेच्या निषेधार्थ बंद ठेवलं गेलं. तर महिलांनीही अतिशय तळमळीनं आपल्या भावना व्यक्त केल्या. अमोल कांकरियासह Mukund Lohia, C news Marathi, Pathardi.
परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सूटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
अहो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.